शुक्रवार दिनांक 21/2/2025 रोजी संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा येथे पोलीस उपनिरीक्षक विश्वजित काळे तसेच पोलीस अंमलदार यांनी बदल झालेल्या भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता तसेच भारतीय साक्ष अधिनियम या नवीन कायद्याबाबत माहिती दिली. यामध्ये महिलांच्या बाबतीत असलेले अत्याचार, बालकांवरील अत्याचार, लैंगिक शोषण, बालविवाह, सायबर क्राईम हे गुन्हे कसे घडतात किंवा कसे केले जातात, ते विद्यार्थ्यांनी करू नये अथवा त्या दिशेने जाऊ नये याकरता नवीन कायद्याच्या अनुषंगाने महिलाबाबतच्या नवीन कायद्याविषयी माहिती देण्यात आली. विद्यार्थिनी तसेच शिक्षिका यांच्या बाबतीत गुन्हा घडत असेल तर डायल 112वर तात्काळ फोन करून कळवावे, त्यावेळी तात्काळ पोलीस मदत दिली जाईल. तसेच चोऱ्या, मारामारी, छेडछाड याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. या मार्गदर्शनपर बैठकीस 90 ते 95 विद्यार्थिनी व महिला शिक्षिका उपस्थित होत्या. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.